च्या किल्ल्यावर पाय सुद्धा चढू देणार नाही <laughs>

आपली शिवजन्मभूमी सुरुवातीत पाय होती सुरुवात आज वाटायला का नाही शर्मीची गोष्ट ते करते त्यांची मागे उभं राहिलं पाहिजे असं हारख आणि कोण मरत नाही कोण मरत नाही त्रास होतो घरचे राडा देत मित्रपरिवार उडतोय घरचे तर राडा देत मी गोवते बा मित्रपरिवार कोण राहतो बाजूला जाऊन राडा देत आम्ही म्हणून आणि मग दुसरा सांगतो हा रडत हे राडा ती यात यांचं रडणं मग मला झोप येत नाही मला असं वाटतं मी यांची अन्न करतो मी म्हणते तुम्ही येऊच ना मी माय लढाई माय पत्ती म्हणजे तुमच्या तुमच्याकडून काहीच अपेक्षा नाही मी म्हटलो का रास्ता रोको करायचा असताना मी कधीच केला असता तुम्हाला माहिती आपल्याला धमक केली केला असता भाऊ आपल्याला काही ते हेच नाही आपल्याला फक्त जरांगी पाटलांना पाटिंबा म्हणून उपोषणाला बसलोय ते जीव असला पाहिजे त्यांचा त्यांना मी लिहित पाहिजे मला ना, ते त्यांच्याबद्दल एक निष्ठा आहे यांच्या जशी महाराजांबद्दल निष्ठा आहे मला महाराज नाही त्यांना म्हणून मावळ्यांबद्दल जशी निष्ठा आहे मावळे त्यांच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे ते टाकतील ते जीव देऊ शकते ऐकते घ्यायचं काही बापू आहे का आपण केलं पाहिजे ना काहीतरी आपलं योगदान पाहिजे ना असं काय करतो तुम्हाला सगळ्यांना सांगतो माय उपोषण सोड्यावं कोणी चर्चा करायची ना मी प्रेम मी आता रोज सांगतोय पाच दिवस झाले त्या टायमाला माहित होतं दादा आता कळली मी असं वरती शुगर आता आहे पाच दिवसात कळायला दिवस चांगला जातो पाच वाजले का कुणी, न, कुणी आ, ना कुणी येत आणि उपोषण सोडायला अरे मी काय जग मारायला बसलोय का मी बसलोय मी पूर्ण विचार करून बसलोय मी मार्जन शपथ घेऊन बसलोय मी उपोषण सोडणार नाही आणि तू सांगतो दादा शरद नाना दादा, तुम्ही मला तुम्ही सांग काय करायचं तुम्ही दादा जर नात्यानी पाहुणी या नात्यानी नात्यानी भाऊ मी काय म्हणतोय मी लई या ऑन रेकॉर्ड या मोबाईल समोर बोलतोय ऑन रेकॉर्ड बोलते बोलतोय विचार करून ते विधान वापरतोय तुम्ही कोणी जर प्रयत्न केला ना मा उपोषण तोडायचा तोडा ना तुमच्या धमक आहे ना आपला तालुका घेऊन जा जरांगी पाटलाकडे जा ना गाड्या करून एक दिवस देता येत नाही का आपल्याला त्यांच्यासाठी त्यांनी हा आयुष्य खर्च गेले किडनी बिडणी आउट झाल्या त्यांच्या आपलं काम नाही का आपण का माझ जर उपशून कोणी तोडायचा प्रयत्न केला प्रेम आहे तुमचं मान्य काळजी हा काळजी प्रेम आहे ना मी कुठं काय म्हणते पण ते माझ कर्तव्य आहे तुमच्या मी ऐका महाराज मी तेच तुम्हाला सांगतो तेच उदाहरण परत आई जाऊ जर महाराजांना म्हटली असती बाळा तू घरात बस झालं नसतं स्वराज्य वाटूळ झालं असतं आपलं त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते जर मग उपोषण कोणी तोडायचा प्रयत्न केला साहेब मी जिथं जमल तिथ एखादा मंत्री म्हणा सरकारचा त्याच ऑफिस म्हणा दादा बरोबर सरकारी कोणताही ऑफिस म्हणा किंवा सरकारचा चाललेला एखादा मेळावा असेल किंवा अंतरावलीमध्ये जारंगी पाटलांचं जर ते उपोषण चालू असेल तुम्हाला जबरदस्तीने जर उपोषण सोडलं ना मी तिथं आत्मदहन करेन ध्यानात ठेवा ही माझी तुम्हाला वॉर्निंग आहे सगळ्यांना भाऊ मी नाही जबाबदारी कर त्याच्यामुळं इथून पुढे जर तुमच्या कोणच्या तोंडातून माउपोषण तोडायचा विषय निघला तर मायापेक्षा वाईट कोण नाही त्यानात ठेवतो मी एक प्रामाणिकपणे सांगतो तुम्हाला तुम्ही समजून घ्या माया भावना किती तीव्र आहेत माया भावरांचा अनादर करू नका तुम्ही तुम्हाला जमत नाही घरी निघा तुमच्या धमक नाही ती माझ्या करते मला बस, बस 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 समाधान होईल त्या पद्धतीने नाही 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 ऐका आता तुम्ही जास्त हे करू नका जेवढं तुम्ही सगळेजण आग्रह कराल तेवढा त्रास होणार आहे बरोबर का नाही तेवढा त्रास होणार आहे त्याच म्हणणं काय आहे त्यांचं म्हणणं आहे का मला जर तुम्ही आता सगळ्यांनी जर कोर्स केला तुम्ही मी त्यांची एकच मागणी आहे पाटलांपर्यंत सगळ्यांनी म्हणजे त्यांचं उपोषण सोडण्यासाठी उपोषण सोडणार आणि दुसरा भाग आता असा आहे का हे सगळे ग्रामस्थ मंडळ आता पेटलेले यांचं म्हणणं आहे का आता आंदोलन करायचंय तर ते नारंग करायचं असं ह्याचं काही कारण आहे की बाबा ज्यामध्ये कोण म्हणजे दखल घेत नाही असा विषय नाही दखल सगळे घ्यायला तयार आहे बाबा असं हे नाही की आपण सर काय होतं माहिती का यांच माफक छोटीशी अपेक्षा काय त्या आपण हा मराठा बस कारण काय की जरांगी पाटील तिकडे उपोषणा बसले याचं म्हणणं काय की सरकारने त्यांना गांभीर्याने घेतलं पाहिजे जरांगी पाटला काल नाकातून रक्त झालं साहेब कोर्टाने ऑर्डर केली तेव्हा त्यांना कुठेतरी पाणी बांधलं पण त्या माणसाला कुठेतरी सरकार फसवतंय शिष्टमंडळ ज्या ज्यावेळेस गेलं जरांगी पाटलांकडे लिटरली फसवले सरकारने आणि जे सरकारने झालं दोन दिवस आदिवस घेऊ आम्ही तुमचं काय केलं त्यांचं एक मंत्री एक बोलतो दुसरा मंत्री दुसरं बोलतो हे सगळं राजकारणाने फसवायचं काम आहे मराठा समाजाला आणि जारंगी पाटलांना शंभर टक्के फसवण्यात आले तो बिचारा तिकडे आज रात्रंदिवस मरणाच्या दारात आहे भाऊजी हीच अपेक्षा आहे की सरकार मला इथं आग्रह करण्यापेक्षा तुम्ही आग्रह तिकडे करा <laughs> तुम्ही सरकारने आग्रह तिकडे केला पाहिजे त्यांचं त्या ठिकाणी मागण्या पूर्ण करून तो माणूस जेव्हा उठल मी उठल स्पष्टपणे कसं उठवायचं हा विषय कसा माहिती साहेब सिस्टी मध्ये शेजाराने कलेक्टर नसायला पाहिजे कलेक्टर वर त्या झाला पाहिजे मंगेश चिवटे सारखा माणूस जर मुख्यमंत्र्यांचा तिथे येत असेल आता कुठे गेले मंगेश चिवटे काल पण चारांगी पाटाने विचार कुठे गेले शिष्टमंडळ कुठे गेलं नमक मग ते फक्त काय पोचार फिरवायला पोलीस डिपार्टमेंटने काम सहकारे ग्रामवासी दादा शंभर टक्के माणसं सहकार्य कुठल्या गोष्टी साठी ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून साहेबांसारखं काम नाही आम्ही मान्य करतो साहेब पण आजचा हा जो विषय तुम्ही एस तातडीने कळवा जर उद्या राजा जर काय झालं याची किडनी जरी फेल झाली ना तरी तालुक्यात आम्ही तालुक्या उदर करून टाकू येणारी शिवजयंती आम्ही साहेब आहे ना कोणता मंत्री येतो कोणता नाही आम्ही पण पाहू शेवटी आहे ह्या माणसाचा पण जीवन मारहाणाचा विषय आहे यांना पण लहान लेखर आहे यांना बायका पोर हे सगळ्या गोष्ट आहे बरं सगळ्या महत्व गोष्ट यांचा आज कुणबीज दाखल यांच्या घरात आमचा पण आहे ना कुणबीज दाखला हा काही याच्यासाठी नाही करत हे समाजासाठी बसलोय साहेब सर सकट मराठा समाजाकडे कोणाच कुणबीक दाखली नाही ज्यांच्याकडे पुरावे नाही ना मग त्यांनी काय करायचं ज्यांच्याकडे पुरा आहे त्यांना मिळतच होते ज्यांच्याकडे पुराव नाही त्यांनी काय करायचं असा सगळ्यांचा प्रश्न उद्भवलाय साहेब साहेब पिंडा सांगून जर साहेब वरिष्ठांना म्हणजे तुमचे जे कोण डिपार्टमेंटचे वरिष्ठ आहे की असा विषय होऊ शकतो तर तुम्ही तुमच्या वेणी झाला तुम्ही तुमच्या वेनी झाला वे साहेब डिपार्टमेंटच्या आम्ही आमच्या वेणी असा मला एक म्हणायचे साहेब यांनी ज्यावेळेस काळे झेंडे दाखवले गेले यांच्या यांच्यावरती दुसऱ्या दिवशी <laughs> गुन्हे दाखल झाले यांच्यावर गुन्हे दाखल झाले यांनी समजा मी म्हणतो काय त्याचा भंग केला किंवा काय म्हणून गुन्हे दाखल केले यांची जर उद्या किडनी फेल झाली यांच्या शरीराचा अवयवने कमी झाला तर गुन्हे दाखल कोणावर करायचा थोडा जबाबदार कोण त्यांनी साहेब त्यांनी काळे झेंडे दाखवले तुमची वकृत्वे फसल्यात तुमची वकृत्व फसली पुरुषांची म्हणून त्यांनी काळे झेंडे दाखवलीत ना त्यांची वकृती फसली म्हणून नाही काळे झेंडे दाखवलीत ना ज्यांना काळे झेंडे दाखवलीत ना त्यांची वक्तृत्व फसली म्हणून काळे झेंडे दाखवले ना त्यांनी असा विषय झाला हा जो विषय आपण वरती कळवतो तुम्हाला मला कोणाला असं जरी वाटत असलं तरी तुम्हाला सांगतो आम्हाला दररोज काळजी आहे दररोज मी दररोज रात्री मला किती वेळा टाइम भेटला रात्री अकरा वाजता म्हणजे दिवसभर आम्ही या दोन तीन दिवस तुम्हाला माहिती बसाय धावपळी दररोज जेवण चाललंच आम्हाला भेटायला त्याला आम्ही त्याला भेटतो त्याची काळजी करतो सगळ्यांना आरोग्य आरोग्याविषयी पत्र व्यवहार सगळ्यांना चालू आहे तहसीलदारांना त्याला फोनवर बोलणं करून तहसीलदार साहेबांची म्हणजे असं काय त्याला माझं म्हणणं कसं होतं की बाबा तुझं कुणाला भेटून किंवा तुझं काय ज्यापर्यंत हे द्यायचं त्यापर्यंत देऊन समाधान होत असेल त्यांना सांगा आम्ही त्यांना इथपर्यंत आणू असं आमचं म्हणणं होतं परंतु याचं म्हणणं काय बाबा त्यांना सोडायला सांग एवढंच त्यांचं म्हणणं माझ्यापेक्षा आहे ना पहिले त्यांना तिथे आश्वासन काय द्यायचे ते द्या त्यांनी सोडलं माझा संघर्ष आहे सगळ्या महत्वाची गोष्ट हा पोलीस डिपार्टमेंट बद्दल नाही संघर्ष सरकार बद्दल मी तुम्हाला सांगतो हा कॅमेरा चालू असो किंवा बंद असो पोलीस डिपार्टमेंट एवढं सहकार्य केलं जरंग्या पाटलांच्या त्या आंदोलन जेव्हा मुंबईला ना रात्रभर पोलीस उभे असायचे नव्हते तीन तीन वाजेपर्यंत पोलिस असायची म्हणजे खरोखर डिपार्टमेंट सहकार्य केले साहेब आज विषय असा आहे की आज समाजाला जे फसवण्यात येते किंवा मराठा समाजाचं म्हणणं नाही कोणाचं आरक्षण काढून आम्हाला द्या आम्हाला आमच्या हक्काच द्या ना शिक्षणात तरी तरतूद करा कोणाचं काढून कोणाला देऊ नका असं अजिबात म्हणणं नाही आम्हाला कुठेतरी शिक्षणासाठी तरतूद किती पाहिजे किंवा आरक्षण जे मिळणार आहे आम्हाला कोणाचा घास नको आहे तोंडातला पण आम्हाला आमच्या हक्काचं मिळव एवढं माफक अपेक्षा आहे आणि राजाभाऊची माफक अपेक्षा काय जारंगी पाटल जर माणूस जर आज समाजासाठी अंतरवाली साठी सारख्या गावात जालन्याला त्या ठिकाणी जर बसला असेल उपोषणाला तो माणूस पण मरणाच्या दारात आहे आज ती कंडिशन बघा सगळ्या चॅनलला मी ह्या माणसा जर बाप गापेक्षा त्याचा ज्यावेळेस त्यांचं होईल ना त्यावेळेस मी उठतो ना त्यांच्या तुम्ही मागण्या पूर्ण करा सरकारच्या सरकारने आम्ही आता आमच्या वरिष्ठांशी असं वेगळी भूमिका घेण्याची आवश्यकता नाही त्याच्या भावना मला समजत आहे असं काय नाही आम्ही आमच्या वरिष्ठांशी चर्चा करतो वरिष्ठांना धरेल की बाबा तुम्ही येऊन त्याचं समाधान करून देण्याचा प्रयत्न करा अलग लक्ष त्याबाबत आम्ही तहसीलदार साहेबांना उपजिल्हाध्यक्ष साहेबांना त्यांच्याशी पण बोलून घेतो अलग लक्ष तोपर्यंत आपण अशी वेगळी भूमिका घेण्यापेक्षा तोपर्यंत कोणाचं वेळ द्या की बाबा त्यांचं असं नाही की तहसीलदार साहेब त्याच्या कंटिन्यू टच मध्ये मला वाटतं भेटून पण गेला मला वाटतं बऱ्यापैकी सगळी इथल्या लोकांना त्याची काळजी असं नाही की बाबा म्हणजे इथं कुणाला त्याची काळजी नाही राजूची असा विषय नाहीये तो सगळ्यांना काळजी आहे सगळेजण आपापल्या पद्धतीने येत आहेत त्याला विचारपूस करतायत त्याची काळजी घेत आहेत त्याचं जे म्हणजे आता आपल्या लेवलचं समाधान होण्याच्या त्या गोष्टी नाहीये त्याच्या बरोबर आहे का

साहेबांना काय माहिती नाही सांगणार ना ते दखल घ्या अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आमचा पत्ता कोल्हे रोड नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच बिगनहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका